मंडळी, हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवा कोरा कार्यक्रम घेऊन निलेश साबळे लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. निलेशसोबत या कार्यक्रमामध्ये भाऊ कदम, ओंकार भोजने यांच्यासोबतच चला हवा येऊ द्या फेम अभिनेता रोहित चव्हाण, स्नेहल शिदम आणि अभिनेत्री सुपर्णा श्याम हे सुद्धा प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. या सगळ्या कलाकारांच्या अभिनयाला दाद देण्यासाठी परीक्षकाच्या भूमिकेत प्रसिद्ध अभिनेत्री अलका कुबल आणि मराठी सिनेसृष्टीतील एक आघाडीचा अभिनेता भरत जाधवसुद्धा या कार्यक्रमात परीक्षकाची भूमिका साकारताना दिसणार आहेत. नुकताच या कार्यक्रमाच्या शूटिंगला सुरुवात झाली असून या कार्यक्रमाच्या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. तर काही दिवसापूर्वीच कलर्स वाहिनीने या नव्या कार्यक्रमाचा एक प्रोमो जारी केला होता. येत्या 20 एप्रिलपासून हा कार्यक्रम शनिवार आणि रविवार रात्री 9 वाजता प्रसारित होणार होता. पण कलर्स मराठीच्या या नव्या प्रोमोमध्ये ही तारीख काढून लवकरच असं लिहिण्यात आलं आहे. त्यामुळे हा कार्यक्रम अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आला आहे. TRPच्या कारणास्तव किंवा IPLमुळे या कार्यक्रमाच्या तारखेत बदल केला गेला असं सांगण्यात येत आहे. हे जरी प्रमुख कारण असलं तरी कलर्स मराठीने शेअर केलेल्या इंस्टाग्राम प्रोमोच्या कमेंट्समध्ये या शोच्या जागेवरती बिग बॉस मराठी चालू करा अशा बऱ्याचशा कमेंट्स पाहायला मिळतात. त्यामुळे बरेचसे प्रेक्षक हा नवा कॉमेडी शो चालू न करता त्या जागेवरती बिग बॉस चालू करा अशी मागणी करताना दिसत आहेत. तर या प्रेक्षकांच्या मागणीला मान्यता देऊन बिग बॉससाठीच या कार्यक्रमाच्या तारखेत बदल केला का अशी चर्चा सध्या नेटकऱ्यांमध्ये रंगली आहे. असं असलं तरी हसताय ना हसायलाच पाहिजे या नव्या कोऱ्या कार्यक्रमाच्या शूटिंगला सुरुवात झाली आहे. 20 एप्रिल रोजी नव्या तारखेत हा कार्यक्रम लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मात्र तारीख अजूनही गुलदस्त्यातच ठेवण्यात आली आहे. तर हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमाच्या जागेवरती प्रेक्षकांनी मागणी केली की बिग बॉस मराठी सीझन 5 आणा. या मागणीविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच निलेश साबळेच्या या नव्या कार्यक्रमासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.